तर एम्ब्रियो रिडक्शन ही प्रक्रिया म्हणजे काय? तर काही वेळेला नैसर्गिक गर्भधारणा जेव्हा होते तेव्हासुद्धा आणि बऱ्याच वेळेला I V F तंत्रज्ञानानं जेव्हा pregnancy होते त्यावेळेला गर्भांची संख्या जी असते ती एकापेक्षा जास्त असते आणि त्याला म्हणतात मल्टीफिटल pregnancy. मल्टीफिटल pregnancy म्हणजे कधीकधी ट्विन्स असतात, कधीकधी ट्रिपलेट्स असतात, कधीकधी क्वाड्रुप्लेटसुद्धा असतात. बऱ्याच वेळा I V एफमध्ये गर्भ ट्रान्सफर जेव्हा आम्ही करतो ते काही कठीण परिस्थितीमध्ये दोन किंवा काही वेळेला तीनसुद्धा गर्भ ट्रान्सफर केले जातात, बऱ्याच वेळा दोन केले जातात. तर अशा वेळेला जेव्हा सक्सेसफुल pregnancy होते त्यावेळेला ट्विन किंवा ट्रिपलेट असायची शक्यता असते. आता ट्विन किंवा ट्रिपलेट असत अस त्या गर्भधारणा असताना त्यावेळेला पुढं काही धोके निर्माण होऊ शकतात, विशेषतः ट्रिपलेटमध्ये. ट्रिपलेटमध्ये धोके म्हणजे कोणते? ती गरोदरपणामध्ये ब्लड प्रेशर वाढणं, गरोदरपणामध्ये ॲबॉर्शन व्हायचा प्रसंग, काही वेळेला वा बाळांची वाढ कमी होणं, काही वेळेला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं कमी वजनाची बालकं जन्माला येणं, त्यांना लागणारं एन I C U म्हणजे नंतर त्यांना जन्मानंतर इन्क्युबेटरची गरज, किंवा पुढंसुद्धा आयुष्यामध्ये दोन मुलं किंवा तीन मुलांचं संगोपन हे फॅमिलीवर पण एक बर्डन आहे. एका वेळेला लहान लहान मुलं सांभाळ करायचा त्यांची किंवा त्यांची काळजी घ्यायची, खर्च आर्थिकदृष्ट्यासुद्धा. आणि त्यामुळं ही मुलं जन्माला येताना तीन यायच्याऐवजी दोन जर आली किंवा दोन यायच्या वेळेला एकच जर आलं तर ते सगळ्या दृष्टीने, वैद्यकीय दृष्टीने सुद्धा, पेशंटच्या दृष्टीने सुद्धा आणि सामाजिक दृष्टीने सुद्धा चांगलं असल्यामुळं त्या गर्भांची संख्या कमी करायची जी प्रक्रिया आहे त्याला म्हणतात एम्ब्रियो रिडक्शन.